कॅप पण दाखवून द्या तिथं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. भावांनो, नेहमी जे दुःख असतं ना ते शेतकऱ्याच्याच वाटेला काय येतं हेच मला कळलं नाही अजून. शेतकरी नेमकी असा फसला का जातो ना हे पण मला कळत नाही. जर कधी काही प्रॉब्लेम असेल तर शेतकऱ्यांच्याच वाट्याला, बाकीच्यांच्या वाट्याला. आता इथं इथं एवढेच शेतकरी आहे, बाकीचे शेतकरी घरी निघून गेले कारण टेन्शन मध्ये होते सगळे. आता आपण आहोत इथे निफाड पोलीस स्टेशनला. निफाड पोलीस स्टेशन दाखवून द्या वाटलंच नाही तर काही जावं वळण नाही. तर आता आपण इथे निफाड पोलीस स्टेशनला काही शेतकरी बांधव माझ्यासोबत आहे. असे हजारो शेतकरी बांधवांचं नुसतं निफाडमध्येच नाही, पिंपळगाव असेल, दिंडोरीचा पण विषय आहे, त्याच्यानंतर पाथर्डी, देवी अहिल्यानगर आणि अशा ठिकाणी शेतकऱ्यांना फसवलं गेलेलं आहे.
हो, दिंडोरी पण आहे.
कोणाकडनं? एक एजंटांकडनं. एजंट कुठले? अख्ख्या महाराष्ट्रामधले एजंट पसरलेले आहेत. कशी फसवणूक झाली की सबसिडी मार्फत काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घेऊन देतो म्हणून ट्रॅक्टर देण्यात आले डिस्काउंट स्वरूपात. ट्रॅक्टर म्हणजे कसं की जी सबसिडी मिळते तर लोननुसार काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर देण्यात आले. त्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अशा याच्यावर दिले दिले की आम्ही तुला पैसे देऊ आणि त्या पैशाच्या मोबदल्यात तू ट्रॅक्टर दे, तो ट्रॅक्टर आम्ही विकून टाकू आणि तुझे हप्ते पण आम्हीच भरू, असं म्हणून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर विकत दिले गेले. आणि त्या शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर त्यांच्याकडे आल्यानंतर तेच ट्रॅक्टर एजंटांमार्फत या अशा शेतकऱ्यांना कमी दरात सबसिडीमुळे तुम्हाला आम्ही कमी दरात देतोय आणि सबसिडी आहे म्हणून तुम्हाला ते ट्रॅक्टर किती लाखामध्ये दिले?
चार लाख, साडेतीन चार लाख.
तीन तीन चार चार लाखात दिले गेले, साडेतीन चार लाखात सबसिडी सांगून, डिस्काउंट सांगून. म्हणजे या शेतकऱ्यांना काय वाटेल की बाबा सरकारचा डिस्काउंट आहे, सरकारची सबसिडी आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ते ट्रॅक्टर स्वस्तात मिळत आहेत. तर आता त्याच्यानंतर मी तुम्हाला हा कागद दाखवतो. एजंट लोकांनी हे असे नोटरी केलेली आहे. ह्या नोटरीवरती तर लोक विश्वास ठेवतील ना. तर हे बघा, हे त्यांचे नावं, करारनामा लिहून घेणारा, म्हणजे हा ट्रॅक्टर माझ्या स्वतःचा आहे व तो तुला मी लिहून देतोय. आता शेतकऱ्यांना काय माहिती, त्यांना फक्त हा स्टॅम्प पेपर सरकारचा दिसतो की बाबा हा स्टॅम्प पेपर सरकारचा आहे, त्यांनी लिहून दिलंय म्हणजे माझ्या नावावरती ट्रॅक्टर झाला. आता हे शेतकरी किती श्रीमंत वाटतंय तुम्हाला? आता हे समोर येतात. या शेतकऱ्यांनी इतकं टेन्शन घेतलंय, मी याला एक तासापासून समजावतोय, सकाळपासून जेवला नाही माणूस.
जेवलं नाही सकाळपासून, का बरं त्याला टेन्शन कसलंय?
आणि नुसतं
कसं काय मारायचं?
उद्या फवारा कसा, हा फवारा कसा, मी आता पण पूर्ण व्हिडिओ नंतर काढतो वाटलंच तर, पण आता ट्रॅक्टर जमा करून घेतलेले त्यांच्याकडनं.
ट्रॅक्टर जमा करून घेतला.
तर मी बाकीचा विषय सारून एक वेगळा विषय घेतो. निफाडमध्ये आम्ही निफाडच्या सर्व शेतकरी बांधवांना मी हात जोडून विनंती करतो, या अशा ज्या शेतकऱ्यांचे, शेकडो शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर आता जमा करणं चालू झालेलं आहे.
फवारा मारणं असेल, नांगरणी असेल, वखरणी असेल, आता पाऊसही पडून गेलेला आहे, आता रोपं लावली जात आहेत, बागेचे कामं इथं निफाडमध्ये जास्त आहे, कांदे लागवड आहे.
कांदे ला कांदे लागणे चालू झाले.
तर मला निफाडच्या शेतकऱ्यांची एकी बघायची. निफाडच्या शेतकऱ्यांनी असे जे शेतकरी आहेत ह्या शेतकरी बांधवांना साथ द्यायची आहे. मला निफाडच्या शेतकऱ्यांची एकी बघायची की असे शेतकरी कोण कोण आहेत ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत आणि ट्रॅक्टर असून सुद्धा ते यांना मदत करत नाहीयेत. मला मदत करणारे शेतकरी बांधव आहेत. जर मी यांच्यासाठी उतरलोय तर मी तुमच्यासाठी पण उतरू शकतो, पण मी अशा शेतकऱ्यांसाठी अजिबात उतरणार नाही की जे एकमेकांच्या शेतकऱ्यांना मदत करत नसतील. निफाडपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्याच्यानंतर आता फसवणूक कशी झाली पुन्हा एकदा सांगतो. या झाले हे सगळे शेतकरी बांधव आहेत. या शेतकरी बांधवांनी काही एजंटांकडनं ट्रॅक्टर विकत घेतले, अशा नोटऱ्या केल्या गेल्या, असं दाखवलं गेलं की तुम्हाला सबसिडीमध्ये ट्रॅक्टर मिळतोय, हे ट्रॅक्टर आमचे आहेत, आम्ही तुम्हाला विकत देतोय डिस्काउंटमध्ये. आणि तो ट्रॅक्टर हा दुसऱ्या शेतकऱ्याचा होता. दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण एजंटांना तो ट्रॅक्टर का दिला? कारण त्या ट्रॅक्टरची सबसिडी त्यांना पैसे देऊन मिळून गेली होती आणि त्या त्यांना असं सांगितलं गेलं की तुम्हाला पैसे पण मिळतील आणि आम्ही तुमचं ईएमआय पण भरू.
बरोबर.
पण हे शेतकरी कधी जागे झाले? दोन वर्षानंतर.
दोन वर्ष
का बरं दोन वर्षानंतर? कारण सहा महिने ईएमआय लागत नाही सबसिडीमुळे.
नाही नाही
म्हणजे ज्या शेतकऱ्याचा ट्रॅक्टर आहे ना, जो ईएमआय तो पहिला शेतकरी, त्याला ईएमआय भरायची गरज नाही पडत सहा महिने, त्याला कोणत्याही प्रकारची नोटीस बँकेची येत नाही.
नाही.
आणि त्याच्यानंतर जे हप्ते पडले जातात बाउन्सचे, ते कुठे पडले जातात?
ते सहा महिन्याने
सहा महिन्यानंतर ते बँकेत पडले जातात. आणि जेव्हा ती जप्तीचे आदेश निघतं, कोणती जप्ती? तुम्ही सातबाऱ्यावरती बोजा लावला जातो, जमिनीची जप्ती, ट्रॅक्टरची जप्ती, पोलीस घरी यायला लागतात, तेव्हा तो शेतकरी जागा होतो.
ट्रॅक्टर जप्तीचे
आणि तो जेव्हा तक्रार दाखल करतो किती एक दीड वर्षानंतर, दोन वर्षानंतर, तेव्हा मग ते ट्रॅक्टर कुठे आहे याचा शोध घेतला जातो.
शोध चालू
आणि मग तो ट्रॅक्टर विकलेला कोणाला असतो? सबसिडीच्या नावाखाली अशा गरीब शेतकऱ्यांना. म्हणजे याच्यामध्ये तो शेतकरी पण फसलेला असतो आणि त्याच्यामध्ये हा शेतकरी पण फसलेला असतो. एका ट्रॅक्टरच्या नावाखाली दोन शेतकरी फसले जातात आणि मध्ये फायदा कोणाचा होतो?
एजंटचा.
ह्या एजंट लोकांचा, ह्या एजंट लोकांचा. आता याच्यामध्ये आरोपी कोण केले गेले माहितीये का? ते एजंट पण आरोपी आहेत, पण ज्यांनी ट्रॅक्टर पैसे देऊन विकत घेतला असे शेतकरी पण आरोपी केले गेलेले आहेत.
पैसे
आता आम्ही जवळपास अर्धा तास देवी इथं निफाडमध्ये असताना अहिल्यानगरचे पोलीस इथे आले होते यांचे ट्रॅक्टर उचलायला, तर आणलेत.
आणले आणले.
तर इथे आम्ही साहेबाला इथं आम्ही जवळपास अर्धा तास त्या अहिल्यानगर पोलिसांशी आम्ही चर्चा करत होतो. त्यांनी प्रॉपरली आम्हाला माहिती दिली, सगळं केलं, त्यांनी चांगली माहिती दिली. शेतकऱ्यांना पण सांगितलं की तुम्ही फक्त एकदा दोनदा नोटीस फक्त तिथं यायला सहाय्य करायला या, आम्ही तुमची प्रॉपरली मदत करतो. तर अशा प्रकारे सगळ्यांनी मदत केली, पोलीस साहेबांनी मदत केली, सगळ्यांनी मदत केली. पण इथं फसवणूक जी झालेली आहे ती इथल्याही शेतकऱ्यांची झालेली आहे, ती दुसऱ्याकडच्या शेतकऱ्यांची पण झालेली आहे. तर मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अशा कोणतेही शेतकरी बांधव या गोष्टींमध्ये फसू नका की तुम्हाला सबसिडीद्वारे ट्रॅक्टर मिळतोय. जर खरंच सरकारतर्फे ती स्कीम आहे सरकारचे डॉक्युमेंट आहेत तर आणि तरच तुम्ही ते ट्रॅक्टर विकत घ्या. कमी दरात ट्रॅक्टर मिळतोय म्हणून ते ट्रॅक्टर विकत घेऊन अशा शेतकऱ्यांसारखं फसवू नका. आणि हा प्रत्येक महाराष्ट्रापर्यंत, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला गेला पाहिजे हा व्हिडिओ, कारण हा दिंडोरीमध्ये, पिंपळगावमध्ये, निफाडमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशा सारख्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार, थोडं जवळ आहे. आता मी या दादांना पण भरपूर वेळेस समजून सांगितलं. आता याच्यामध्ये हे शेतकरी बांधव पण यांच्यावरती पण गुन्हे दाखल झालेले आहेत. का बर? कारण त्यांनी तो ट्रॅक्टर विकत घेतला. कारण समोरच्या शेतकऱ्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे की माझा ट्रॅक्टर चोरी गेलेला आहे, माझी फसवणूक झालेली आहे. मग तो ट्रॅक्टर विकत घेणारा सुद्धा गुन्हेगार असतो, म्हणून हे शेतकरी पण फसले गेलेले आहेत. त्यांनी चार चार पाच पाच लाख रुपये त्या ट्रॅक्टरसाठी दिलेले आहेत. पण आता हे शेतकरी फसून सुद्धा आरोपी का झाले? कारण यांनी तो ट्रॅक्टर विकत घेतला. कोणत्या बेसवरती घेतला? ह्या नोटरीवरती घेतला. म्हणजे फसवणूक यांची पण झालेली आहे, पण ते आरोपी काय विकत घेतल्यामुळे. मग आता रीतसर सगळ्यात पहिले जाऊन यांचे काही काही असतील कोर्टामार्फत जेव्हा ते बोलवलं जाईल किंवा काय, यांना कोर्टातर्फे एक दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा चार्जशीट पडेल किंवा कोर्टात बोलतील त्यांचे जामीन घेण्याची जबाबदारी आपली राहील. त्याच्यानंतर यांना प्रॉपर मार्गदर्शन करायची जबाबदारी राहील. समोरच्या देवी अहिल्यानगर पोलिसांशी पण आपलं बोलणं झालेलं आहे. त्यांनी पण सांगितलंय की फक्त एकदा दोनदा या, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अटक करण्यात येणार नाही. तर अटकेची कारवाई होणार आहे का? नाही. तेवढं बोलणं झालं, साहेब बोलले, ठीक आहे. मग टेन्शन घ्यायची गरज आहे का? नाही. फक्त टेन्शनचा विषय कुठे येतो की आता यांना खर्च येणार आहे पुन्हा कोर्टात, तर त्या कोर्टाचंही टेन्शन घ्यायची गरज नाही. मी त्यांना बोललो, मी असं नाही म्हटलो की वकील फुकटमध्ये लढतील, नाही. पण आपले काही वकील आहेत किंवा इतर काही वकील आहेत जे आपले पण नाही आहेत, ते स्वस्तामध्ये म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये हजार दोन हजार रुपये असतील, तीन हजार रुपये असतील, काही जी ड्राफ्टिंगची फी असेल त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत. फक्त विषय असा आहे की हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. ट्रॅक्टरच्या नावाखाली जी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे, कमी पैशामध्ये ट्रॅक्टर मिळतोय किंवा सबसिडी मार्फत ट्रॅक्टर मिळतोय, आम्ही तुला पैसे देतो, ई एम I आम्ही भरू, असं म्हणून फसू नका. हा विषय काय आजचा नाहीये. हा विषय जेव्हा आम्ही बघितले, चर्चा केली, तर तीन तीन चार चार वर्षापासून या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
याच्या आधी पण विषय झालेले आहे, चालू आहे.
आणि याच्यामध्ये एवढेच नाहीयेत, अख्ख्या महाराष्ट्राचा डेटा मी आता थोडा वेळ चर्चा काढला गेला, हजारो शेतकरी बांधव फसलेत.
आणि सर आजही जर असा जर व्हिडिओ बनला असता ना, आता हे फ- शेतकरी फसले नसते बरं का. कारण की सोशल मीडियावरती आलं नाही, काय होतं शेतकरी घाबरून जातो, आताही घाबरलेला आहे.
आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो भावांनो, माझे व्ह्यूज वाढवायचे असं वाटतं की बाबा मी व्ह्यूजसाठी करतोय, माझा व्हिडिओ आहे ना डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या नावाने टाका, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, मी कोणाला स्ट्राईक पण देणार नाही. पण हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा, डाउनलोड करून पोहोचवा, शेअर करून पोहोचवा, व्हॉट्सअप शेअर करा आणि टायटल द्या, ट्रॅक्टरच्या नावाखाली चालू असलेली शेतकऱ्यांची फसवणूक थांबवण्यात यावी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. कारण याच्यामध्ये ट्रॅक्टर विकत घेणारा आधीचा शेतकरी सबसिडी मार्फत आणि इकडं शेतकरी हा शेतकरी, ह्या दोघांची फसवणूक झालेली आणि मध्ये एजंट मलाई खाऊन आरामशीर फसतायत. पण मी ह्या व्हिडिओ मार्फत एकच सांगतो, जे जे एजंट याच्यामध्ये असतील ना, तुम्ही किती मातब्बर असाल, तुमच्या किती ओळखी असेल, राजकारणी असतील, काही असतील, किती सेटलमेंटचा प्रयत्न करा, तुमच्या एकेकाकडून तुमची प्रॉपर्टी विकू विकू पैसे वसूल केले जातील. किती वर्ष लागू द्या, किती वेळ लागू द्या, आणि हे सगळं कोर्टामार्फतच केलं जाईल. आम्ही माघार घेणारे लोक नाही.
नाही
तुम्ही माघार घेणार? नाराज होताय का?
नाही.
टेन्शन घेताय का? तरी पण आता तुम्ही शेतकऱ्यांकडनंच ऐका की त्यांची फसवणूक कशी झाली.
सांगा कसं फसवणूक झाली, तुम्हाला काय सांगायला आलं होतं सांगा,
आम्हाला का सांगण्यात आलं होतं का त्याच्यावर सबसिडी आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक दोन महिन्यात आर सी बुक येऊन जाईल.
जोरात आवाज आला.
त्याच्यामुळे आम्हाला वाटलं डिस्काउंटमध्ये ट्रॅक्टर मिळतोय, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून ट्रॅक्टर घेतला आहे, पण आम्हाला आर सी बुक नाही भेटलं. उलट दोन वर्षात आमच्यावाले ट्रॅक्टर ओढून नेले त्यांनी.
आणि तुम्ही नंतर आरसी बुक मिळालं नाही यासाठी तुम्ही त्यांना कॉल केले होते का?
केले होते पण त्यांनी काही त्याच्यावर रिस्पॉन्स दिला नाही.
ओके.
पण आता जे पोलीस आले किंवा काय किंवा आपलं जे बोलणं झालं याच्यावरून थोडस दिलासा मिळतोय का नाही तुम्हाला?
हा, दिलासा नक्कीच मिळतोय.
फक्त तुमचं जे टेन्शन आहे ना ते, ते पाहून मला थोडंसं हे होतंय.
त्यांचं टेन्शन जे येत आहे ना, त्यांना टेन्शन, त्यांचं रान उभं आहे, शेतीतला विषय.
टेन्शन म्हणजे आता हा पावडर मारायची वावर.
आता दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी त्यांचा ट्रॅक्टर, आता ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्याचं काम होतच नाही बरं का. ट्रॅक्टर असेल तर शेतकरीचं काम होणार आहे.
पावडर उद्या मारायची कशी?
त्यांना टेन्शन आहे उद्या पावडर कशी मारायची, स्प्रे कसं मागायला मारायचा, अशा गोष्टी.
आणि तुम्हाला अजून एक आश्वासन देतो, तुम्ही फक्त मला सांगा की दादा उद्या ह्याच्या ट्रॅक्टर आहे, तो ट्रॅक्टर असून तुम्हाला देत नाहीये. मी स्वतः त्या शेतकऱ्याशी बोलतो, चर्चा करतो, तुम्हाला ट्रॅक्टर द्यायला लावतो, त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका.
तुम्हाला ट्रॅक्टर द्यायला लावा,
आणि ह्या व्हिडिओ मार्फत मी आव्हान करतो निफाडच्या शेतकऱ्यांना, मी तुमच्या पाया पडतो वाटलंच तर तुम्ही असे शेतकरी जे असतील त्यांच्याशी संपर्क करा, किंवा असे शेतकरी जे तुमच्याकडे येतील ट्रॅक्टर मागायला एक दोन दिवसासाठी, तर त्यांना तुमचे काम करून यांच्यासाठी उभे राहा, यांना मदत करा.
मदत करा, मदत करा.
आज आपला शेतकरी बांधव अडचणीत आहे, तुम्ही भाऊबंदकी बघू नका, तुम्ही बांध बघू नका. आज ह्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम आलाय, उद्या तुम्हाला येऊ शकतो. एकमेकांना सहाय्य करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा भावांनो, विनंती करतो. आणि यांना वकीलही दिले जातील, सगळ्या गोष्टी दिल्या जातील. आणि यांना पण मी सांगितलंय, जोपर्यंत यांचा निकाल होत नाही किंवा यांचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत माझ्या उरावरती येऊन बसा.
बरोबर.
मी जर शांत झालो तर याचा अर्थ समजून घ्या चेतन शेवाळे मॅनेज झाला, कळलं? आणि डायरेक्टली लाईव्ह टाकून द्यायचा, चेतन शेवाळे आता आमच्या विषयात पडत नाही, आमच्या विषयी बोलत नाही. पण भावांनो, शेत शेतकरी बांधवांनो, कोणत्याही कोणत्याही स्कीम मध्ये अशा फसू नका.
आणि असं फसू नका. पाच लाखाचा ट्रॅक्टर पाच लाख घ्या, पण असं फसू नका.
तुम्हाला जर वाटलं ना तर बिंदास मला मेसेज करा, मी तुम्हाला प्रत्येक स्कीम बद्दल माहिती देतो, ही ओरिजिनल आहे का फेक आहे किंवा काय. पण शेतकऱ्यांच्या अशा शेतकऱ्यांच्या अशा ज्या फसवणूक होत आहे तर शेतकरी बांधवांना विनंती करतो, फसू नका. सबसिडी मिळते, पैसा मिळतोय किंवा काय मिळतो त्या लालचेपोटी येऊ नका. आणि पहिली गोष्ट, ट्रॅक्टर विकत घेण्यासाठी तुम्हाला अशा नोटऱ्यांची गरज पडत नाही, या नोटरीची गरज पडत नाही ट्रॅक्टर विकत घेण्यासाठी. आणि ही जी तुम्ही नोटरी म्हणतात ना, ही सरकारची नोटरी, याला काहीही व्हॅल्यू नाहीये. ही फक्त शंभर रुपये स्टॅम्प पेपरची व्हॅल्यू आहे. पण शेवटी काय होणार आहे, हीच नोटरी आपण दाखवली, कोर्टात ती केस चालल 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 आणि वर्षानुवर्ष चालतच राहील.
विनंती करतो आणि बांधवांना विनंती करतो की जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, या शेतकऱ्यांची पण मदत करा निफाडच्या बांधवांनो. बाकी आवर्त घेतो. पोलीस बांधवांचंही चांगलं सहकार्य मिळालं, पण तेही शेवटी कायद्याला बांधील आहेत. पण त्यांनी आश्वासन दिलंय की इथं अटक बिटक काही होणार नाही, फक्त यायचंय, सही करून निघून जायचंय. त्याच्यामुळे मी देवी अहिल्यानगर पाथर्डीमधल्या पोलिसांचे आभार मानेल, त्याच्यानंतर निफाड पोलिसांचे पण आभार मानेल की तुम्ही जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.
यापुढे असं सहकार्य करीत राहा.
आणि यापुढे असंच सहकार्य करत राहा. आपले पत्रकार अमोलदादा जाधव यांचे आभार, आपले सरांचे आभार जे आपल्यासाठी आले इथे. आणि शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला अजून एक विनंती करतो, ज्या ज्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे तुम्ही सगळे एकत्र आल्याशिवाय हा विषय सॉल्व्ह होणार नाही.
पर्याय नाही.
कोर्ट कचेरीला आता आलीच ना वेळ. आपले पूर्वज काय म्हणतात किंवा आपले आई वडील काय म्हणायचे की कोर्टाची पोलिसाची पायरी चढायची नाही, पण आता चढायची वेळ आलीच आहे ना. आपल्या बाळाबोतेदार लोकांनी, आपल्या अठरा पगड जातींनी शेती पण कसली आहे आणि वेळ आल्यावरती तलवारी पण उपसल्या आहेत. तर आता लढाईची वेळ आहे आणि लढाई कधीही कमजोर माणूस लढू शकत नाही. खंबीर बना, आम्ही आहोत सोबत, एक हात आमचाही तुमच्यामध्ये राहील. घरी जा, व्यवस्थित जेवण करा. आता अजून प्रॉब्लेम तुम्हालाही सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, काही आपले घरचे थोडेसे घाबरून गेलेले असतील, ते तुम्हाला प्रश्न विचारतील, ती चिडचिड नाही करायची की तुला सकाळी उत्तर देतो किंवा याच्यावरती उत्तर देतो किंवा असं असं झालं सांगायचं. कदाचित तुमचे मोठे बंधू, तुमचे वडील तुम्हाला रागवतील की तू असा स्वस्ताचा ट्रॅक्टर का घेतला, तुमच्यावरती आरोप करतील. चिडायचं नाही, व्यथित होऊन चुकीचं पाऊल उचलायचं नाही.
नाही नाही.
आम्ही बसलोय ना इथे, तिला जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल ना, तुमचे आई वडील किंवा कोणी जर तुम्हाला प्रेशर टाकत असेल, तुम्ही मला कॉल लावा, मी स्वतः ऐका ना, मी स्वतः येतो, मी स्वतः येतो तुमच्या घरी, तुमच्या आई वडिलांना समजून सांगायला.
आणि तुम्ही तुम्ही जे हे जे बोलले होते आणि तुम्ही जे बोलले होते का मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, तर असं कधी करू नका. तुम्ही खंबीर, अजून पण नाराज होऊ नका, आम्ही आहे. लागलं तर माझा ट्रॅक्टर घेऊन जाय भाऊ, अजून काय सांगू करू.
तर एवढं सांगतो भावांनो, अशी भरपूर वेळ येते आणि कुठंतरी आपल्या पोटाला जो आधार देतो, आपल्या पोटात जो अन्न पिकवून आपल्या पोटात अन्नाचे दोन घास कमी पैशामध्ये कर्जबाजारी होऊन अक्षरशः जीव तोडून रान पिकवून आपल्या पोटात जो अन्नाचा कण पाठवतो, अशा आपल्या बळीराजाला कुठेतरी वाचवण्याची वेळ आलेली आहे. त्याला साथ द्या. हे इमोशनल नाही करत आहे, काही नाही, तुम्हाला वाटतं व्ह्यूजसाठी करत असेल किंवा काय, डाउनलोड करा व्हिडिओ, टाका शेअर सगळीकडे, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
आणि एकच नाही बरं का हा प्रॉब्लेम, तुमचा पण आहे ना कोण म्हणजे अजून ती कमीत कमी तीन ते चार जण आहे बरं का सकाळपासून, म्हणजे अजून अजून तर किती असतील?
यांचं ये हे सकाळपासनं नाही नाही सकाळपासनं आहे. आणि जो आपण रिपोर्ट काढला ना, तर निफाडमध्ये, दिंडोरीमध्ये, पिंपळगावमध्ये, नाशिकमध्ये, देवी अहिल्यानगरमध्ये असे हजारो शेतकरी आहेत. आणि हा आकडा नांदूर मधमेश्वरमध्ये, आणि हा आकडा हजारो कोटींचा भ्रष्टाचाराचा आहे, एक दोन कोटी नसतील.
नांदूर मधमेश्वरमध्ये.
आणि अजून माझा एक प्रश्न होता साहेब, का आता काही लोकांनी ट्रॅक्टर घेतले पण त्यांना अजून नोटीस आल्या नसतील किंवा त्यांच्यावरती कारवाई झाली नसेल, तर त्यांनी स्वतःहून येऊन काही पोलीस स्टेशनला किंवा काय असे काही आपण काही देऊ शकतो का उद्या काही गोष्ट?
हम्म. नाही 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 असं कोणीही काही करू नका.
मग
फक्त प्रॉपरली त्या एजंटला भेटा. जर तुम्ही कोणी स्वस्तात ट्रॅक्टर घेतले असतील तर डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या आधी पहिले एजंटला भेटा, त्याला विचारा कितपत सत्य आहे कितपत नाही, आणि त्याच्यानंतर स्वतःहून जायचंय पोलीस स्टेशनमध्ये. जर तुम्हाला वाटतंय फसवणूक झाली, त्या एजंटच्या विरोधात अर्ज द्यायचा आहे, साहेब असं असं फसवणूक झालेली आहे, ह्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी म्हणजे तो अर्ज तुम्हाला नंतर कामात येईल, तुमच्यावरती आरोपीचा शिक्का लागणार नाही.
हा. म्हणजे तो अर्ज नंतर कामा येईल, लागणार नाही.
नाही.
हा, मला हेच करायचंय,
ज्यांनी ज्यांनी स्वस्तामध्ये ट्रॅक्टर घेतलेले असतील त्यांनी पहिले एजंट मार्फत चौकशी करायची. जर तुम्हाला दिसतंय की फसवणूक झाली आहे तो स्वतःहून हजर व्हा पोलीस स्टेशनमध्ये, तुमच्यावरती आरोपीचा शिक्का, आता हे जसं ह्या शेतकऱ्यांवरती आरोपी म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे असा तुमच्यावरती होणार नाही.
तसं होणार नाही,
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम बांधवांनो.
हेच बोलायचं होतं मला.